माझं नाव संतोष कानसे आहे, CEO at गोसोर्स. मी सर्वांचे मनापासून आभार मानतो. आज गोसोर्सची एक्सपान्शन होतं आहे आणि एक अजून 60 लोकांना आपण रोजगार देण्याचं काम करतो आहे. मी खरोखर आभारी आहे इथल्या सर्व लोकांचे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अन्नपूर्णा कोरगावकर मॅडम, ज्यांना मी नेहमी म्हणतो बिग मॉम, ऐश्वर्या कोरगावकर आणि माझे सर्व सहकारी. अँड मला आज सौभाग्य लागलं असं मी म्हणेन की USवरून तीन आपल्याकडे गेस्ट आले आहेत. दिल्लीवरून आमचे CEO आहेत कंपनीचे राहुल मिश्रा आले आहेत आणि नटवर शर्मा आहेत, जे आमच्या कंपनीचे सिनियर VP आहेत. आणि ही मुवमेंट मला असं वाटतं माझ्या आयुष्यात मेमोरेबल असेल, कारण का मी ह्या गावात जन्म झाला, इथे मी वाढलो, RPTत माझं शिक्षण झालं आणि मला असं वाटतं की आमच्या कम्युनिटीला किंवा आपल्या समाजाला आम्हाला काहीतरी देणं लागतं आणि नेहमी आपल्याला दिलं पाहिजे, समाजासाठी चांगलं काम केलं पाहिजे, हे उद्देश घेऊन आपण उतरलो आहे आणि त्यासाठी चांगली लोकं, चांगलीची साथ असणं गरजेचं आहे. आणि त्याचं एक प्रमाणपत्र म्हणेन की ही सगळी लोकं आपल्यासोबत आहेत. ओव्हरऑल 150+ असेल आणि मुंबईमध्ये मी स्वतःच एक्सपान्शन करून अजून एक ऑफिस घेतले, ते अंडर कन्स्ट्रक्शन आहे आमचं. ते मला वाटतं 2026ला आम्ही ओपन करणार. पण आमचा सर्वात मोठा फोकस आहे की आम्ही रुरल एरियामध्ये जाऊन ग्रोथ करणार. कारण काय, त्याच्यामागे खूप मोठं रिझन आहे की मुंबईमध्ये एक एक किलोमीटरमध्ये 15-15 नाही तर 50 कंपनी आहेत. त्यामुळे मुलांना जॉबची किंमत किंवा त्या त्या अपॉर्च्युनिटीची किंमत खूप कमी कळते, पण गावच्या ठिकाणी लोकांना त्याची खरोखर व्हॅल्यू आहे, ते दुर्मिळ आहे. आणि माझ्यासारखं मी ह्या गावात वाढलो आहे, इथून मी मुंबईला गेलो आहे, मला माहिती आहे की आपण मुंबईमध्ये गेल्यानंतर काय त्रास होतो आणि तो त्रास कोणालाच न न होऊ नये. आणि ह्या सर्वांच्या आपल्या आशीर्वादाने आणि सर्वांच्या सहकार्याने आम्ही ह्या विजनवर आहे. म्हणजे जर आम्ही जगत असो किंवा आम्ही सगळेजण जगत असो, 10,000 लोकांना मिनिंगफुल एम्प्लॉयमेंट द्यायची आम्हाला. आम्ही त्यासाठी काम करतो आणि खरोखर आम्ही रुरल एरियामध्ये जाणार. स्किल डेव्हलपमेंट मॅडम आणि मॅडम पण स्किल डेव्हलपमेंटवर काम करणार, मुलांना शिकवणार, ट्रेन करणार, मग त्यांना एम्प्लॉयमेंट करणार. पद्धतीने रोल आउट आमचा रोडमॅप आहे 10,000 एम्प्लॉयमेंट. मला वाटतं त्याच्यापैकी 1,000 एम्प्लॉयमेंट जर सगळ्या आठ तालुक्यामध्ये जर जातील, 100 100 100, तर आमचं म्हणजे समाजाला खूप मोठं आम्ही एक दान, एक योगदान देऊ आणि असे सर्व मिळून आम्ही काम करू. डे टाईममध्ये आम्ही काम नक्कीच सुरू करणार आहे.
आता नाही चालू.
पण मॅडमांनी सांगितल्याप्रमाणे मला असं वाटतं तुमच्या माध्यमातून तुम्ही सर्वांना मेसेज द्या की खरोखर जे क्वालिफाईड असतील त्या लोकांनी अप्लाय करा, प्रॉपर इंटरव्ह्यू प्रोसेसमध्ये जा आणि चांगला जॉब घराच्या बाजूला आई वडिलांसोबत, मित्रमंडळींसोबत करा आणि आनंदाने आयुष्य जगा. ही मी सर्वांना रिक्वेस्ट करतो की तुमच्या पद्धतीने पोहोचवा.